जालन्यातील महिलांच्या सक्षमीकरणाचा एक प्रेरणादायी अध्याय आज अधिक बळकट झाला आहे. आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टच्या उजास या मासिक पाळीविषयक आरोग्य उपक्रमांतर्गत जालना शहरात सुरू असलेल्या उजास ग्रीन क्लॉथ पॅड मॅन्युफॅक्चरिंग युनिटने आपल्या यशस्वी प्रवासाची 2 वर्षे पूर्ण केली आहेत. आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने राबविण्यात येणारा हा उपक्रम बचत गटातील महिलांच्या उपजीविका, नेतृत्व आणि मासिक पाळीविषयक आरोग्य सक्षमीकरणाचे एक प्रभावी मॉडेल म्हणून पुढे आला आहे. या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला वंदना मगरे, महापौर, राजेश राऊत, उपमहापौर, नंदा गायकवाड, उपआयुक्त, केशव कानपुडे, सहाय्यक आयुक्त, उजासच्या प्रमुख कुमारी पूनम पाटकर यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी, मान्यवर आणि उजासची संपूर्ण टीम उपस्थित होती. पूर्णपणे बचत गटातील महिलांद्वारे चालविल्या जाणाऱ्या या युनिटमध्ये गेल्या 2 वर्षात 1,11,000हून अधिक उजास ग्रीन क्लॉथ पॅडचे उत्पादन करण्यात आले आहे. या माध्यमातून महिलांना स्थिर उत्पन्न, कौशल्य प्रशिक्षण आणि आर्थिक स्वावलंबनाची संधी मिळाली असून मासिक पाळीविषयक आरोग्याबाबत समाजात जागरूकता निर्माण करण्यातही या महिला आघाडीवर आहेत. कार्यक्रमात 25 पिरियड सखीचा विशेष सत्कार करण्यात आला. या महिलांनी जालना जिल्ह्यात मासिक पाळी विषयक आरोग्य, स्वच्छता आणि शाश्वत पद्धतीबाबत जनजागृती करण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. महापौर वंदना मगरे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, जालना शहर हे महिला नेतृत्वाखालील सक्षमीकरणाचे एक आदर्श उदाहरण ठरत आहे. उजास सारखे उपक्रम महिलांना केवळ उत्पन्नच देत नाही, तर त्या समाज परिवर्तनाच्या वाहक बनतात. उजासच्या प्रमुख कुमारी पूनम पाटकर यांनी सांगितले की, हे युनिट केवळ उत्पादन केंद्र नसून ग्रामीण भारतात आत्मविश्वास, स्वावलंबन आणि शाश्वत भविष्य घडविण्याचा एक मजबूत पाया आहे. यशस्वी जालना मॉडेलच्या पुढील टप्प्यात वर्धा येथे नवीन उजास green cloth pad manufacturing unit सुरू करण्याची तयारी सुरू असून संपूर्ण महाराष्ट्रात हे मॉडेल विस्तारण्याचा उजासचा मानस आहे. महिलांना सन्मान, आरोग्य आणि आर्थिक स्वातंत्र्य देणाऱ्या या उपक्रमामुळे जालना आज महिला सक्षमीकरणाचा उज्ज्वल आदर्श ठरत आहे.